नमस्कार माझ्या सगळ्या ताईंना, मैत्रिणींना, कशा आहात सगळेजण? मस्त राहा, मजेत राहा. तर मी lifestyle janhavi माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना खूप आनंदात जावो. तर बघा, मी तुम्हाला आज माझं daily रुटीन शेअर करणार आहे तुमच्यासोबत मी. तर चला मग सगळ्यात आधी बघा, मी आंघोळ ही झाली माझी, स्वराला स्कूलमध्ये पाठवलं, परत ह्यांनी पण गेले ह्यांच्या ड्युटीला. आणि हे बघू शकता बघा, ह्यांनी फ्रेश असे ॲपल आणलेले, मग ते मी एका बास्केटमध्येच ठेवलेले, कारण आता कसं पावसाळा चालू आहे आणि मग असं जर कवरमध्ये हे ठेवलं तर ते खराब होते. मग त्यापेक्षा मी एक छोटं माझ्याकडे बास्केट आहे बघा, त्यामध्येच ठेवलं. आणि सकाळी माझी सुरुवात झाली ती किचन तर सुरुवात झाली बघा किचनपासूनच, जेवण बनवायचं पासनं. म्हणजे आपलं मला वाटतं बायकांचा पूर्ण वेळ असा आपला किचनमध्येच जात असतो, कारण सकाळी टिफिन बनवा स्कूलला स्वरासाठी, परत नाश्ता, परत मग दुपारचं जेवण, परत आणि रात्रीचं जेवण, असं पूर्ण वेळ आपला बायकांचा मला वाटतं किचनमध्ये जातो. तर म्हणलं किचनपासूनच सुरुवात करावी. तर आज बघा मला काही समजतच नव्हतं मी काय आमटी करू. तर मी आमटीसाठी बघा काळं हुलगच काल शेंगा निवडून ठेवल्या होत्या, मग ते आज शिजत घातल्या बघा. त्याचंच म्हणलं की हे आज आमटी करून घेऊया. तर तुम्हाला सांगते मी, तर तुम्हाला टायटलमध्ये तुम्ही बघितलंच असेल की नेहमी पॉझिटिव्ह कसं राहावं. तर पॉझिटिव्ह राहण्यासाठी असं काही वेगळं करावं लागत नाही. तर माझं तर तसं आहे बघा. आपल्याला कोणती गोष्ट आवडते त्यामध्ये आपण आपलं स्वतःला गुंतून ठेवायचं. म्हणजे आपण नकारात्मक विचारापासून म्हणजे निगेटिव्ह विचारांपासून नेहमीच मला वाटते लांब राहतो, सेफ राहतो. म्हणजे नाही ते विचार डोक्यात येत राहत नाहीत. मग मला तर सवय आहे बघा, घरातलं जे काय असेल इकडं तिकडं पडलेलं ते सारखं उचलत राहायचं. आता हे बघू शकता कपाटावरती जागा होती तर भरपूर अशा माझ्या काही शिवायच्या साड्या आहेत, त्या म्हणजे ब्लाऊज शिवलेले नाहीत. आणि ह्यांचे काही नवीन ड्रेस होते ते पण काही असं कपाटावरच ठेवलेले आहेत. म्हणजे जागा दिसली की आपण गडबडीत असले की काय करतो, जिथल्या तिथे जागा दिसते तिथे ठेवून देतो. मग आज म्हणलेले की व्यवस्थित ठेवूया जरा. आणि कसं झालं होतं, दोन कपाट आहेत घरात, म्हणजे ते छोटेच आहेत मला वाटतं, त्यात काही कपडे बसत नाहीत. मग हे आहे ते कपाट ह्यांचं आणि स्वरा चुकलीचं आहे, ते अगदी बघा व्यवस्थित घडी घालून ठेवलेलं आहे मी. आणि अजून काय काय कपडे होते ते पण म्हणले की कपाटात ठेवूया. ह्यांचे नवीन ड्रेस म्हणजे काय काय आहेत ते घडी पण मोडलेले नाहीत, असे नवीन ड्रेस आहेत ते पण म्हणलं ठेवून देऊया. वर ठेवलं की काहीतरी इस्त्री पण मोडते, घाण काहीतरी पडलं की. आणि माझ्या साड्या पण आहेत बघा, मला वास्तुशांतीला मिळालेल्या अशा अजून दोन साड्या आहेत, त्याचे ब्लाऊज मी शिवलेले नाहीत.
तर अशा साड्या पण म्हणलं नवीन, कारण की असं कोंबून ठेवलं की घडी त्याची मोडते आणि व्यवस्थित दिसत नाही, त्यामुळं म्हणलं की थोडं व्यवस्थित ठेवूया. आणि त्यासाठी मी माझे काय काय कपडे अजून बसत नाहीत, असं वरच्यावर सामान पडतं, तर त्यासाठी काहीतरी मी ऑर्डर केलेलं आहे मिशोवरून. तर ते काय आहे, मला तर खूप एक्साइटमेंट आहे की कधी येते ते. म्हणजे कसं होतं ना, मला बारीक सारीक गोष्टीत खूप असं आनंद मिळतो. मला असं वाटतं की घरासाठी खूप साऱ्या अशा वस्तू घ्याव्यात, आपण आपल्या बजेटमध्ये पण बसलं पाहिजे. आणि दोनच ऑलरेडी घरात कपाट असताना ह्यानी काय म्हणणार की कशाला कपाट. तर हे बघू शकता माझं कसं अस्वस्थ कपाट पडलेलं आहे, घडी घातलेलं नाही अजून. तर मी घडी घालून हे तुम्हाला नक्की दाखवेन. तर तुम्हाला वाटेल का असं झालेलं आहे. तर कसं होतं, घाई गडबडीत आपण घेतलं की परत ते तसंच ठेवून देतो. मग तसं करत करत पाक कपडे एवढी झाले ती माझ्या कपाटात की आता मग तोंडासमोर आलेत की घावायचं म्हटलं तर सापडणं पण झाले. मग आता घडी पण घालून ठेवायचं म्हणलं आणि मी काय ऑर्डर केलं आहे त्याच्यावरती पण व्यवस्थित सगळं ठेवून देऊया म्हणलं. मग तोपर्यंत म्हणलं की जेवणाला ही फोडणीही देऊन टाकूया म्हणलं आणि चपातीही लागलीच करून घेऊया. आणि नंतर कसं मग टेरेसवरती पण कपडेही वाळत घालायला जायचं होतं, त्यामुळं म्हणले जेवणही आटपून घेऊया. आणि खरं तर कसं मी तुम्हाला सांगते, प्रत्येकाला वेगळी वेगळी गोष्ट आवडू शकते. म्हणजे कुणाला वाचन करायला, कुणाला मेहंदी काढायला, कुणाला ब्लाऊज शिवायला, म्हणजे अजून भरपूर गोष्टी आहेत अशा प्रत्येकीला आवडत असणार. त्याच्यामध्येच मला वाटतं प्रत्येकीनं स्वतःला गुंतून घेतलं पाहिजे. म्हणजे आपल्याला स्वतःला असं पॉझिटिव्ह वाटतं. मला तर तसंच होतं बघा. आता मला तर सवय आहे की घरासाठी काय काय वस्तू अशा मागवायच्या, पण मला ह्यांची पण भीती वाटते, कारण घरातच दोन कपाट असताना कशाला म्हणून. तरी पण बघा मी एक छोटंसं असं कपाट आहे, म्हणजे शू म्हणजे ठेवायचं रँक आहे ते, पण मोठं आहे, त्यामध्ये आपण काहीही वापरू शकतो. असं काय नाही की चप्पल ठेवण्यासाठीच आहे. तर ते मी आता स्वराच्या बॅग, स्कूलच्या बॅग किंवा बुक असे काही ठेवण्यासाठी त्याचा उपयोग करणार आहे. तर त्यासाठी मी कपाट एक मागवले बघा मिशोवरून. आणि म्हणलं की आपण स्वतःला स्वतः असं गुंतवून ठेवायचं, म्हणजे कसं नकारात्मक ऊर्जा आपल्याजवळ येत पण नाही, तर निगेटिव्ह आपण विचार करणार पण नाही. कारण कसं आहे, जर निगेटिव्ह विचार करायला लागलं तर खूप सारे डोक्यात विचार येतात. जर पॉझिटिव्ह विचार करायला लागले तर बघा किती छान वाटतं. आणि आपण स्वतःला एखाद्या कशामध्ये गुंतवून ठेवलं की आपल्याला किती छान वाटतं, म्हणजे अजून काय करावं, अजून काय करावं असं आपल्याला वाटतं. आणि जर परिस्थिती बदलणार असेल तर आपण तसा विचार केला तर ठीक आहे, त्यापेक्षा कशाला, परिस्थिती तर आहे अशी राहणार आहे, म्हणजे कुठली पण असू द्या. मग त्यापेक्षा आपण कसला विचार करण्यापेक्षा नेहमी पॉझिटिव्ह राहिलेलं बरं. म्हणजे असंच नुसतं बसायचं नाही, कारण डोक्यात असे विचार येतात मला तर वाटतं, कारण काहीतरी काहीतरी करतच बसायचं. असं काही नाही की जी गोष्ट आपल्याला आवडत नाही ती करत बसण्यापेक्षा आता कामं ही घरातले आवरले आपल्या सगळ्या बायकांचे तरी भरपूर असा वेळ शिल्लक राहतो. वेळ शिल्लक राहतो म्हणजे जर सकाळी उठून जर लवकर आपण कामं आटपली तरच वेळ शिल्लक राहतो आणि आपल्यासाठी पण थोडासा वेळ भेटतो. मग मला तर वाटतं बघा प्रत्येकीने असं वेळात वेळ काढून जिला काय आवडतं ते स्वतःसाठी थोडं करावं. मला तर असं घरासाठी भरपूर अशा वस्तू घ्याव्याशा वाटतात बघा, पण इथं घरात जागा पण खूप कमी आहे आणि बजेटचं म्हटलं तर इतकं असं जास्त असं महागाचं काय घेऊ शकत नाही, का तर आम्ही मीडियम क्लासमधले लोक आहोत, त्यामुळं मग असं परवडणार पण नाही आम्हाला. म्हणून मग असं छोटे मोठेच काहीतरी वस्तू घरासाठी घेत असते मी. मग आज पण म्हणलं होतं बघा मिशोवरून मी मागवलेलं आहे कपाट, तर छान आहे, व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढं दिसेलच. तर माझं जेवणही बनवून झालं बघा. झाल्या झाल्या लगेच मग मला सवय आहे गॅस ही क्लिनिंग करून घ्यायची, तर मी लगेच गॅस ही क्लिनिंग करून घेतला. आणि आता मला deep cleaning पण करायचं आहे, बरेच दिवस झालं क्लिनिंग केलेलं नाही deep cleaning. आता हे वरच्यावर असंच मी असं गॅस पुसून घेते आणि स्टाईल्स पण पुसून घेते आणि डीप क्लिनिंगच्या वेळेला पूर्ण असं सगळं सामान बाहेर काढून ठेवते आणि deep cleaning असते माझी. तो पण व्हिडिओ मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन, तर हा व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा आणि तुम्हाला कसा वाटतो हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून जावा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा, म्हणजे असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आणि जरी व्हिडिओ आवडला नाही तरी मला कमेंटमध्ये सांगा की का नाही आवडला आणि माझ्या व्हिडिओमध्ये काय कमी असेल तेही मला कमेंट करून सांगा, म्हणजे मी नक्की सुधारणा करीन माझ्या व्हिडिओमध्ये. तर हे बघू शकता तुम्ही क्लिनिंग हे झालं माझं. आणि क्लिनिंग झालं की मग भांडी घासायची होती मला. भांडी म्हटलं की थोड्या वेळानंतरच घासून घेऊया, का तर थोडेच चारच भांडी असतात माझे, भरपूर अशी भांडी नसतात. मग झाल्या झाल्या लगेच बघा मी कपडेवर टेरेसला वाळत घालायला चालली होती, कारण पावसाळ्यात कसं होतं या इथं पुढं जागा पण नाही, बघितलं तुम्ही का असं गॅलरी नाही का बाल्कनी नाही, मग ते पुढं घातलं की वाळायला घराच्या समोर खिडकीला जर दोऱ्या बांधल्या नाही तिथं वाळत घातलं की कपडे इतकी वाळत पण नाहीत. मग म्हणलं की चला आता टेरेसवरती जाऊया आणि टेरेसवरतीच मी वाळत घातलेली ती कपडे घेऊन यायची होती. आणि तोपर्यंत सरा छोकरीची भांडणं पण चालली होती टेरेसवरती जायचं. तर आले बघा मी टेरेसवरती आणि हे होतं बघा आमचं टेरेस. आमचं म्हटलं तर हे आम्ही भाड्यानेच राहतोय, तर आमचं काय स्वतःचं नाही, सगळ्यांचंच आहे हे टेरेस. सगळ्यांचं बघू शकता तुम्ही कसं आहे टेरेस ते. आणि आजूबाजूला भरपूर साऱ्या बिल्डिंग आहे त्या. आणि ही झाडं लावलेली आहेत बघा, गुलाबाची, ही तुळस, जास्वंदीची अशी झाडं लावलेली आहेत. आणि त्याला काय अजून फुलं बिलं काय आलेली नव्हती. तर बघू शकता तुम्ही.
किती छान अशी लावलेली आहेत झाडं. तुळस पण खूप छान आली होती. मग पाऊस थोडा थोडा आल्यासारखं वाटत होता म्हणून आले लगेच घरात. आणि आल्यानंतर तोपर्यंत पार्सल आलं होतं आणि मला खूप एक्साइटमेंट होती की कधी येते. आणि कसं होते की मिशोवरचं पार्सल कधी कधी खराब लागते, मग असं वाटतं की गेल्यासारखं पैसे तर चांगलं तर आले तर वस्तू ठीक आहे, म्हणून म्हणलं आधी बघावं, चेक करावं की कसं आलेलं आहे. तर छोट्या आणि मोठ्या अशा पायपिंग आणि अँगल होत्या बघा, आणि त्याला लावायला कवर एक होता आणि चांगलं होतं, म्हणजे असं रिटर्न करण्यासारखं काही नव्हतं. मला तेच बघायचं होतं आधी की चांगलं आहे का, आपले पैसे गेले त्याप्रमाणे, म्हणजे पैसे म्हणजे पण इतकं सारं काय गेलेलं नाही. मग त्या मापान कपाट पण खूप छान दिसतंय, तुम्हाला लास्टला दाखवतेच मी. तर हे होत्या बघा त्याच्या पायपा, अँगल बाजूने छोट्या मोठ्या अशा. आणि मला खूप वेळ झाला असं समजतच नव्हतं की कसं जॉईन करायचं ते. आणि नंतर मग मी मोबाईलमध्येच बघितलं की कसं बघूया म्हणलं, मोबाईलमध्ये बघूनच जॉईन करायला लागले मी. मोबाईलमध्ये बघून पण मला जॉईन करता येत नव्हतं, खूप वेळ प्रयत्न केला. मग नंतर ते कसं बसं, कारण की त्याच्या पायपिंग आहे ते एकीकडून बसलो की एकीकडून निघत होत्या. इतकं म्हणजे चांगलं आहे, आलेली ऑर्डर आहे हे कपाट. त्या पैशाची आपण काय 5000ची वस्तू घेतल्या का एवढी चांगलं असायला. आपण दिलेल्या पैशात म्हणजे मी हे 700 रुपयाचं घेतलं आहे बघा, 700 रुपयाच्या मानानं चांगलं आहे मला वाटतंय, त्या मानानं ते तसंच असणार. इकडं पाईप घातल्या की इकडून निघत होत्या. मग तसंच मी जॉईन केल्या कसं तरी आपल्या, म्हणलं की खालचा एक टप्पा म्हणला की वरचं कसं बनत जातं या, खालचा टप्पाच बनवायला इकडून बसवलं की इकडून निघत होतं. आणि दोन पाईपा पण खराब लागल्या होत्या, पण म्हणलं की जाऊ तिकडं, परत रिटर्न करून परत आणि ते कधी येणार, आणि त्यापेक्षा म्हणलं की असू दे म्हणलं आता. आणि बघू शकता तुम्ही, मी असा खालचा भाग बघा बनवून घेतलेला आहे. आणि म्हणलं खराब बिराब लागलं तर आता स्वराचे पप्पा ह्यांनी म्हणलं ओरडणारच मला, आधीच तिने म्हणत असत कशाला काय काय घेत बसत्यास, आणि मला कशी सवय आहे काय ना काय घ्यायची. तर हे बघू शकता तुम्ही, खालचा टप्पा तर बनला माझा. आणि म्हणलं आता की आता सोपं झालं, म्हणजे एवढं काय वाटत नव्हतं, पहिल्यांदाच मला काय कळत नव्हतं. मग आता हे बघा तुम्ही, हळूहळू हळू असं एक एक मी बनवत गेले. आणि त्याचे किती कप्प्या होते, बहुतेक 5 कप्पे आहेत बघा त्याचे. आणि लास्टलाच्या एकदम कप्प्याला काय पायपिंग बसत नव्हत्या, मी तसंच ठेवलेलं आहे, ते बघू शकता 2 एक्स्ट्राच्या पाईप आहे होत्या. तर हे अशा प्रकारे कपाट बनलं होतं. आणि हे 700 रुपयाचं मी ऑर्डर केलं आहे बघा, खूप छान आहे. त्यावरती मी काही पण ठेवू शकते, म्हणजे स्वराच्या बॅग असतील, खेळणी, आता तात्पुरतं असं ठेवलं आहे. तर चला मग व्हिडिओ कसा वाटतो तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.